स्वागत आहे आपल्या maharashtra manthan वृत्तवाहिनीवर. एक हात माणुसकीचा या आपल्या वृत्तमालिकेतील पुढील पुष्प गुंफण्यासाठी आज आपण आलो आहोत नुरानी मस्जिद निगडी येथील, जिथे गरीब आणि गरजू व्यक्तींना आणि गरजूंनाच नाही तर जे कोणी येतील त्या प्रत्येकाला जे आहे ते मोफत अन्नदानाचं वाटप केलं जाते. ते दर रविवारी सकाळी 8 ते 9 या वेळेमध्ये इकडे केलं जाते. आणि या त्यांच्या वारसेला जे 100 आठवडे जे आहे पूर्ण झाले, तर त्या निमित्तानं आज आपण इथं वृत्त घेण्यासाठी आलो आहोत. तर या खिदमते अवाम वेलफेअर असोसिएशन यांच्या मार्फत जे आहे हे अन्नदानाचं महान कार्य जे केलं जातं, तर त्यांचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर अशफाक बांगी यांच्याशी आपण वृत्त साधणार आहोत. डॉक्टर अशफाक बांगी, काय सांगणार आपण सर, की या थोडी माहिती द्या आमच्या वाचकांना की आपण कशा प्रकारे हे वृत्त, हे काम जे आहे हे जोपासताय.
नमस्कार. खिदमते अवाम वेलफेअर फाउंडेशन आम्ही 2013मध्ये चालू केलं होतं. त्यामार्फत आम्ही वेगवेगळे कार्य करत असतो. पूरग्रस्तांना मदत, तसेच मेनली आमचं काम मेडिकल फील्डमध्ये असतं की जे गरीब रुग्ण असतात, ज्यांना उपचारासाठी पैसे नसतात, अशा लोकांना आम्ही व्हेरीफाय करून मदत पोहोचवतो. सोबतच आम्ही हा अन्नदानाचा कार्य चालू केलं होतं. याला आता जवळपास 100 आठवडे झालेत. आज 100वा आठवडा आहे. प्रत्येक रविवारी सकाळी 8 ते 9 या टाईममध्ये आम्ही आमच्या व्हॉलेंटियर्स मार्फत इथं मोफत नाश्ता वाटपाचं कार्य चालू केलं होतं. सुरुवातीला आम्ही हे काम गरजू लोकांसाठी, फक्त जे गोरगरीब होते त्यांच्यासाठी करायचा असा उद्देश होता. पण नंतर जसा आम्हाला रिस्पॉन्स भेटला त्यावेळी आम्हाला कळलं की इथं जे कष्टकरी लोक आहेत, जे सफाई कामगार आहेत, त्यांनाही याचा फायदा होऊ शकतो. तर आम्ही हळूहळू हे काम वाढवत इथं जेवढे पण लोक येतील नाश्त्यासाठी तेवढं सगळ्यांना आम्ही इथं सकाळी 8 ते 9 या टायमामध्ये नाश्ता वाटप पुरवतो.
आता साधारणतः बघा 100 आठवडे हा जो आहे कालावधी हा खूप मोठा आहे आणि एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये अन्नदानाचं जे हे कार्य आपण जे जोपासताय त्याच्यासाठी भरपूर मोठ्या फंडिंगची गरज असते. तर आपण सांगाल की यासाठी आपल्याला कोणाकोणामार्फत मदत झाले किंवा सहकार्य झाले?
आमची एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये सगळे व्हॉलेंटियर्स इन्व्हॉल्व आहेत. आम्ही त्यामध्ये एक मेसेज टाकला होता की आम्ही असं असं अन्नदानाचं काम करणार आहोत आणि त्यामध्ये ज्यांना कुणाला भाग घ्यायचा आहे त्यांनी भाग घ्यावा. तर स्वतःहून लोक समोर आले आणि प्रत्येक आठवड्याचं ऑलरेडी ते स्पॉन्सरशिप आमचं होत राहतं की एक आठवडा आधीच पुढच्या आठवड्याचं कोण पैसे देणार आहेत नाश्ता वाटपासाठी ते तयार असतात लोक.
म्हणजे जे काही आले ते लोकांच्या सहकार्यामधून आणि ज्यांना अशा प्रकारचं जे पुण्याचं जे कार्य आहे, अन्नदानाचं पुण्य कार्य करायचं आहे, तर ते स्वतःहून आपल्या मदतीला धावून आले. ठीक आहे.
नक्कीच.
तर यामागे बघा, प्रत्येक गोष्टीचा काहीतरी उद्देश असतो. तर आपलं यामागे आपलं जे हे कार्य आहे याच्या मागे काही उद्देश आहे?
आमचा उद्देश हाच आहे की समाज भावना जोपासणं, लोकांना एकत्र ठेवणं आणि जे गरजू लोक आहेत त्यांचं पोट भरणं. ॲटलिस्ट सकाळच्या प्रत्येक आठवड्यात एक सकाळच्या वेळेला त्यांना भरपेट नाश्ता मिळावा की ज्यांना कधी चांगल्या प्रकारचा नाश्ता भेटत नाही अशा लोकांना भरपेट नाश्ता मिळावा आणि आपली एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हा एक कार्यक्रम चालू केला.
अच्छा, तर आपण जसं सांगतो याच्या मागे काही राजकीय उद्देश वगैरे तसं काही आहे का?
नाही, राजकीय काही नाही, हा फक्त सामाजिक कार्य आहे आमचं. आम्ही राजकीय काही नाही, फक्त एक लोकांमध्ये चांगला मेसेज द्यावा आणि एक मुस्लिम बांधवांप्रती त्यांच्यामध्ये एक चांगला संदेश द्यावा की मुस्लिम बांधव त्या समाजाच्या प्रती काहीतरी चांगलं काम करतायत, त्या उद्देशाने आम्ही हे काम चालू केलं.
तर अजून आपले जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना अजून आपण बोलू शकता का, कोणी असेल अजून? रिजवान भाई, तर रिजवान भाई, आपण काय सांगाल याच्यामध्ये? आपण केव्हापासून याच्यामध्ये आहात? थोडी माहिती द्या आमच्या वाचकांना.
20 फेब्रुवारी 2022 पासून आपण हे चालू केलेलं आहे आणि आजच्या डेटला या संडेला 100 आठवडे झालेले आहेत. न चुकता कुठलाही असो, उपवासाचे दिवस असतील तर आपण उपवासाची खिचडी करतो. रमजान असेल तरी आपण रमजानामध्ये पण कंटिन्यू ठेवलं आहे. कोणालाच आपण असं माघारी पाठवत नाही. चालणारे फिरणारे बसचे लोक असतात, प्रवासाचे लोक असतात, गोरगरीब असतात, सगळ्यांना आपण देतो. कर्मचारी असतात जे रोड साफ करतात, रस्ता साफ करतात, कचरावाली गाडी असतात, सगळ्यांना सगळे येतात, सगळे घेतात.
आपल्या जे व्यस्त आपलं जे कार्य असतं, म्हणजे आपली जी नोकरी किंवा व्यवसाय जो असेल त्याच्यामधून वेळ काढून अशा प्रकारे करणं, तर आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळाली?
आमचे पैगंबर म्हणले की तुम्ही गोरगरिबांना अन्नदान करा, तुमच्यावरती देव कृपा करेल.
अच्छा, म्हणजे याला ज्याचे आपले जे उद्देश आहे ते धार्मिक असं, त्याच्यामुळं आपल्याला प्रेरणा मिळाली करण्याची.
प्रेरणा भेटेल. हो.
नमस्कार, आम्ही PMTचे चालक वाहक. तिथं काही उपक्रम चालू आहे या मोफत अन्नदानाचा. हा खूप खूप स्तुतीपूर्वक उपक्रम चालू आहे आणि आम्हाला खूप हे जो काय मोफत अन्नदान वगैरे गोरगरिबांना, गरजूंना देण्यात येतो, हा खूपच खूपच चांगला आणि खूपच स्तुतीचा कार्यक्रम आहे हा. आणि हा कंटिन्यू असाच चालत राहावा ही आमची एक मनोभावना आहे. नमस्कार.
आपला मी PMPMLचा वाहक आहे. आपला खास हा मोफत उपक्रम हा अति चांगला आहे आणि ज्यांना गरज आहे ते लोक येऊन इथं त्याचा अन्नदान घेतात, याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद आहे.
तर आपण पाहत आहात की maharashtra manthan वृत्तवाहिनीवर आपण हे वृत्त प्रसिद्ध केले की खिदमते अवाम वेलफेअर जे आहे ही सामान्य लोकांसाठी आणि गोरगरिबांसाठी आणि त्यांचे इतरही अनेक ते प्रकल्प ते राबवत असतात.
कोई हेलो करना, फोटो निकालेंगे.